अबाबाबाबा, वाळूच्या वाहनामागे म्हणे पोलीस लागले. वाहन वाचविण्याच्या प्रयत्नात एक दगावल्याची नुसती चर्चा, तर तीन सुखरूप वाचले. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक गावातील घटना. वाळूची पिकअप तब्बल सत्तर फूट विहिरीत, रेस्क्यू ऑपरेशन सुरू, मृतदेह शोधण्याचा प्रयत्न. बघा NEWS NMP. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर तालुक्यातून आणि बातमी आहे ती वाळूची बेकायदेशीर पिकअप ही वाळू खाली करून पुन्हा भरण्यासाठी जात असताना ड्रायव्हरला आपल्या मागे पोलीस लागले आहेत असा भास झाला. आपल्या वाहनामागे पोलिसाचे वाहन आहे असे लक्षात आल्याने पिकअप चालकाने आपल्या वाहनाचे स्पीड वाढवले. भरधाव वेगाने चालवत असताना चालकाचा वाहनावरून ताबा सुटला आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतातील विहिरीचा कथडा तोडून पिकअप वाहन थेट सत्तर फूट विहिरीत बुडाल्याची घटना संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक शिवारात जवळे रोड या ठिकाणी शनिवारी पहाटे चार ते पाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. प्रेक्षकांनो, संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक परिसरातील प्रवरा नदी पात्रामधून विनापरवाना बेकायदेशीररित्या वाहने वाळू भरून जातात आणि याच वाहनापैकी एक वाळूने भरलेली पिकअप धांदरफळ खुर्दच्या दिशेने खाली होऊन येत असल्याची माहिती संगमनेर तालुका पोलिसांना मिळाली. पोलिसांनी या पिकअपचा पाठलाग सुरू केला. ते पिकअप चालक गोरख नाथा खेमनर, वय वर्ष तेवीस, राहणार डिग्रस, तालुका संगमनेर याच्या लक्षात आल्याने त्याने पोलिसांचा पाठलाग चुकवण्यासाठी भरधाव वेगाने पिकअप पळू लागला. मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे पिकअप चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने त्याचा आपल्या वाहनावरील ताबा सुटला आणि वाळूची रिकामी पिकअप थेट रस्त्यालगत असणाऱ्या शेतातील एका खोल विहिरीत कोसळली, अशी चर्चा स्थानिकामध्ये सध्या तरी होत आहे. परंतु यामध्ये बचावलेले तीन मजूर घटना कशी घडली याचं सत्य नक्कीच उकळतील. विशेष म्हणजे अपघात झाला त्यावेळी समक्ष कोणीही बघितलेलं नाही आणि जे कोणी बघितलेलं आहे ते देखील बेपत्ता आहे. गाडीचा चालक हा गाडीत अडकून मृत्यू झालेला आहे अशी चर्चा बग्याच्या भूमिकेत असलेल्या गर्दीतून होत आहे. परंतु प्रेक्षकांनो, दुपारी एक वाजल्यापासून तर रात्री साडेआठ वाजेपर्यंत बेपत्ता गाडीचा चालक हा अद्यापही मिळून आलेला नाही किंवा त्याचा मृतदेह देखील मिळून आलेला नाही. घटनास्थळी सकाळी आठ वाजलेपासून तालुका पोलीस प्रशासन आणि संगमनेर तहसील कार्यालयाचे तहसीलदार धीरज मांजरेसह इतर अधिकारी तळे ठोकून आहेत. मृतदेह सापडण्याचा कसोशीने प्रयत्न चालू आहे. रेस्क्यू ऑपरेशन म्हणजेच शोध पथकाची देखील शर्यत सुरूच आहे. अपघाताचे जे वाहन आहे पिकअप हे बाहेर काढण्यात सायंकाळी चार वाजता यश आलेले होते आणि सायंकाळी चार नंतर ते आत्ता रात्रीचे साडेआठ वाजेपर्यंत मृतदेह शोधण्याचा प्रयत्न केला जात आहे, परंतु मृतदेह किंवा जिवंत अजूनही हातात मिळून आलेला नाही. त्यामुळे या घटनेमध्ये नेमकं काय घडलेलं आहे हे गुलदस्त्यातच आहे. लवकरच या घटनेचा उलगडा होईल आणि दूध का दूध पाणी का पाणी नक्कीच होईल. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बबू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.
ताईर दमानी बरं का.
नाही, बरोबर.